अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला विषय होणार आहे पितृ पक्ष आता चालू आहे आणि सर्वपित्री अमावस्या येणार आहे 2 तारखेला. तर आपल्याला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कुठल्या सेवा आपल्याला पितरांच्या करायच्या असतात आणि नक्कीच कराव्यात अशा सेवा कोणत्या, की आपल्याला पितृपक्षामध्ये जमलं नाही, ह्या 15 दिवसांमध्ये कुठल्याही सेवा करायला जमलं नाही, आपल्याला समजा सुतक असेल किंवा विधी आली असेल, या गोष्टी आल्यामुळे आपल्याला पितरांची सेवा करायला जमलं नाही, तर अमावस्या असा तिथी असतो की त्या दिवशी आपण ज्या काही पितरांसाठी सेवा करत असतो त्या लागू होत असतात. आपल्याला 15 दिवसाच्या कालावधीमध्ये आपली तिथी येत असते, जी श्राद्ध तिथी आपल्या घरात येत असते, आपल्या वडिलांची असू द्या, आजोबांची असू द्या, आईची असू द्या, कुणाचीही, म्हणजे आता नवमी असेल ती देखील तुम्हाला करता आली नसेल तर अविधवा नवमी जी बोलते मी, तर अशा गोष्टी जर तुमच्याकडनं घडल्या नसतील तर तुम्हाला सांगेल सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी असा तिथी मानला जातो की आपले जेवढे काही पित्र असतात ते आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वी तलावर येत असतात आणि आपल्याला सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी सेवा करायची असतात पितरांसाठी, तर त्या दिवशी तुम्ही सेवा करू शकतात. आता सगळ्यात आधी म्हणजे काय, तर तुम्हाला सांगेल सूर्य जे असतात सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. जसं की मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलली होती की आपल्याला पितरांसाठी कुठल्या कुठे आपण सेवा करायच्या असतात किंवा आपल्या घरी जर तिथी असते, श्राद्ध तिथी ज्या दिवशी असेल त्या दिवशी नक्कीच ही सेवा करा, त्यामध्ये मी सांगितलं होतं. त्या प्रकारे तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देत असताना काळे तीळ असतात ते आपल्याला टाकायचे आहेत आणि जे पाणी पडेल, जमीन असेल तुमच्या समजा घराच्या बाहेर तर चालेल जमिनीवर पडलं तर, कारण ते पाणी जमिनीत म्हणजे चाललं जाईल. आणि दुसरं सांगेल की तुमचं जर बिल्डिंग मध्ये असेल मध्ये तर तुम्हाला सांगेल आपण अर्घ्य देत असताना ते पाणी खाली झाडांना पडतंय का ते बघा, की तिथे पाय कोणाचा पडणार नाही. जे पाणी आपण अर्घ्य देत असतो ते पाण्यावर पाय पडणार नाही कोणाचं, असं आपण बघायचं. जर तशी जागा नसेल तर सगळ्यात सोपं मी तुम्हाला सांगेल, आपण जे अर्घ्य देत असतो किंवा आपण अर्घ्य देत असताना खाली भांड ठेवायचं, एक काहीतरी बकेट ठेवा छोटीशी किंवा पातेली ठेवा आणि त्यामध्ये पाणी झेलायचंय, ते पाणी मात्र आपण झाडांना टाकून द्यायचंय, तुळसला टाकायचं नाही, ही आपण काळजी घ्यायची आहे. टेरेस असेल तर टेरेसवर देखील तुम्ही अर्घ्य देऊ शकता, काही हरकत नाही, कारण उन्हामुळे तिथे सुकून जाईल पाणी. या पद्धतीने आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचंय आणि नक्कीच सगळ्यांनी करा असं मी सांगेल. त्या दिवशी ह्या ज्या सेवा मी सांगत आहे, ज्यांना कुणाला चालत असेल त्यांनी सगळ्यांनी या सेवा करा. आता पुढचं असं सांगेल की ज्या दिवशी श्राद्ध तिथी आपली झालेली नसेल, ह्या 15 दिवसांमध्ये श्राद्ध तिथी होती आणि जमलंच नाही ताई किंवा सुतक होतं, या गोष्टी होत्या, अडचण होती म्हणून करता नाही आलं, तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपण करू शकतो का? तर नक्कीच आपण करू शकतो. सगळे कुणाचे पण श्राद्ध राहिलेले असतील त्यांनी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी श्राद्ध करू शकतात. मात्र तुम्हाला सांगेल, जेवढा आपण स्वयंपाक जो जेवण बनवत असतो श्राद्ध म्हणजे पितरांसाठी, तेवढं जेवण आपल्याला त्या दिवशी बनवावं लागणार आहे. खीर असू द्या, कढी असू द्या, आपले जे जे काही आपल्या भागामध्ये जेवण बनवलं जातं पितरांसाठी ते जेवण आपल्याला त्या दिवशी बनवायचं आहे आणि त्याचा आपल्याला पित्तर घालायचं आहे, आघारी द्यायची आहे. या गोष्टी त्या सर्वपित्री अमावस्याला करायच्या आहेत. आता ज्यांचे पित्र झालेले आहेत या 15 दिवसांमध्ये आणि मात्र सर्वपित्री अमावस्या येत आहे, तर अमावस्याच्या दिवशी परत आम्ही जेवढं जेवण बनवू का अशा किंवा आपण म्हणजे परत श्राद्ध किंवा तिथी जी असते आघाडी द्यायची का? तर आमच्याकडे जशी पद्धत आहे ते मी तुम्हाला सांगेल. असते आपली आईची तिथी असते किंवा वडिलांची तिथी असते, आपण त्या तिथीला जेवण देत असतो, फक्त त्यांना देत असतो, बरोबर. मात्र सर्वपित्री अमावस्येला आपले आजी आजोबा किंवा आपले जेवढे काही पूर्वज असतात ते सगळे येत असतात असं समजलं जातं किंवा असं मान्यता आहे. तर माझं असं मत आहे की आघारी जी असते ती आघारी द्यायला खूप महत्व आहे अमावस्येच्या दिवशी, त्यामुळे तुम्ही आघारी नक्कीच द्या असं मी तुम्हाला सांगेल. आणि आघारीसाठी तुम्ही पूर्ण स्वयंपाक जर तुमचं श्राद्ध झालेलं असेल या 15 दिवसांमध्ये तर तुम्ही अमावस्येच्या दिवशी असा काही पदार्थ बनवायचे आहेत की त्या पदार्थ आपण बनवून आघारी देऊ शकतो, पूर्ण जेवण नाही बनवलं तरी देखील. तर आपण त्या पदार्थांमध्ये मेन पदार्थ कोणते येतात, कढी येत असते, ठीक आहे. आता कढी, खीर, उडदाचे वडे येत असतात, घावणे जे बोलले जातात आमच्याकडे मुंगाच्या डाळीचे ते आमच्याकडे देत असतात. तुमच्याकडे देत असतील तर ते नक्कीच तुम्ही करू शकता, तुमच्याकडे जे असेल ते. साधा भात जो असतो जो बिना मिठाचा बनवायचा, अळणी बनवायचा, दही त्याच्यात थोडं टाका, दही टाकून आपल्याला आघारीमध्ये टाकलं तरी देखील चालेल. या पैकी जे पदार्थ बोलली मी त्यापैकी कुठलाही एक पदार्थ घेतला तरी चालेल, किंवा मग आपण खीर बनवली नुसती तरी देखील चालेल, पण नक्कीच आघारी द्या असं सांगेल. आपले जेवढे आहेत पूर्वज त्यांचं नाव घेऊन, नाव माहिती असेल तुम्हाला तर नाव घ्या, नाही नाव माहिती असेल तर तुम्ही तुमच्या पित्रांना आजी आजोबा पणजी पंजोबा असं म्हणून आपल्याला घास द्यायचा आहे आणि पितृदेवतांना सांगायचंय की त्यांना शांती लागू द्या, त्यांना सद्गती लागू द्या असं आपल्याला प्रार्थना करायची आणि तो आघारीमध्ये घास दिला जातो आमच्याकडे, तो द्यायचा आहे. आघारी कशी दिली जाते तर गौऱ्या ज्या असतात गौऱ्यांचा जाळ केला जातो, म्हणजे तूप आणि कापूर जो असतो ते टाकून आपण जाळ करायचा, हार पाडायचा असतो विस्तव आणि त्याच्यावरती एक एक छोटे छोटे घास करून असं नाव घेऊन टाकले जातात, याला आघारी बोलली जाते. आणि ही आघारी जी असते ती आपण वाहत्या पाण्यात टाकू शकतो किंवा वाहतं पाणी नसेल तर निर्माल्यात टाकू शकतात. फक्त एवढं सांगेल की 3 साज होण्याच्या आधी म्हणजे संध्याकाळ अंधार प्रदोष काळ जो चालू होतो ना तो चालू व्हायच्या आधी तुम्हाला ही आघारी जी असते ती थंड झालेली असते आणि ती वाहत्या पाण्यात, नदीत किंवा जिथे आपले म्हणजे पाय लागत नाही अशा ठिकाणी तुम्ही टाकू शकतात.
किंवा निर्माल्यात टाका तरी देखील चालेल. या प्रकारे तुम्हाला करायचं आहे. ही खूप महत्वाची सेवा आहे असं मी तुम्हाला सांगेन. हे सगळ्यांनी करा. आता सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, आंघोळ वगैरे झाली, सूर्याला अर्घ दिलं, हे जे जेवणाचं सांगितलं मी तुम्हाला, हे पदार्थ तुम्ही आंघोळ करून लगेच जेवणाचे पदार्थ बनवले तरी देखील चालेल. पण सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, आंघोळ केल्यानंतर तुम्हाला पितृस्तोत्रम जे आहे नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये त्याचं पठण करायचं आहे. पितृंसाठी हवन केला जातो. एक दशांश हवन जो कसा करायचा, काय मंत्र स्तोत्र म्हणायचे ते आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्कीच बघू शकतात की हवन कसा केला जातो अमावस्येच्या दिवशी. तशा प्रकारे हवन तुम्ही करायचं आहे. अगदी हवन करायला तुम्हाला सांगेल फक्त 10 मिनिटं लागतील, 10-15 मिनिटं. पण तुम्हाला सांगते, हा हवन जो असतो तुम्ही दररोज नाही केला किंवा तुमच्या घरी श्राद्ध तिथी होती त्या दिवशी तुमच्याकडून झाला नाही, त्या दिवशी करायचाच होता पण झाला नाही, जेणेकरून तुम्ही सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी नक्कीच हा हवन करा असं मी तुम्हाला सांगेल. आणि जे समिधा असतात त्या सुद्धा घेतल्या तरी चालतील. गौरी नाही मिळाली तुम्हाला तर समिधा मिळून जातात, पूजा भांडार जिथे सामान मिळतं पूजेचं तिथे मिळून जातात, समिधा घेतल्या तरी देखील चालेल. याला अर्घ द्यायचं, त्यानंतर पितृस्तोत्र म्हणायचं. हवन जो सांगते मी तो हवन आपल्याला करायचा आहे. एक दशांश हवन पितरांसाठी करायचंय आपल्या घरात. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सगळ्यांच्या घरात हा हवन व्हायला पाहिजे. आपल्या पितरांना सद्गती लाभत असते. आणि मी जेवणाचे पदार्थ जे काही सांगितले, ज्यांचे राहिलेले असतील श्राद्ध तिथी त्यांनी संपूर्ण स्वयंपाक बनवा, जेवण बनवा. ज्यांचे झालेले आहेत त्यांनी पूर्ण स्वयंपाक किंवा जेवण बनवून केलं तरी चालेल, आघारी दिली, किंवा ठराविक असे पदार्थ असतात पितरांचे ते बनवून आपण आघारी दिली तरी देखील चालेल. तुम्हाला घास हा गाईला एक ठेवायचा आहे, कावळ्यांना आपल्या टेरेसवरती कुठेतरी झाडाखाली घराच्या बाहेर या प्रकारे आपण ठेवा आणि एक आघारीमध्ये द्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला त्या दिवशी पूजा करायची आहे. हे झालं. त्यानंतर अमावस्याच्या दिवशी हिरण्यदान नक्कीच करायचं आहे. आता हिरण्यदान म्हणजे काय, एका ताईंचा प्रश्न होता की हिरण्यदान कसं करायचं आणि काय असतं हिरण्यदान म्हणजे. तर आपल्याला ब्राह्मणाला, ब्राह्मण असतात त्यांना एक जानव्याचं जोड आणि पाव किलो पेढे, पाव किलो म्हणजे 250 ग्रॅम पेढे आणि दूध हे सुद्धा घेतलं चालेल. त्याच्यामध्ये आपण यथाशक्ती आपण दक्षिणा दिली तरी देखील चालेल. पेढे किंवा दूध यापैकी कुठलंही एक पेढे घ्याच, दूध नाही घेतलं तरी चालेल, पण पेढे, जानवं आणि दक्षिणा. आता दक्षिणा किती घ्यायची, 11, 21, 51, 101 यथाशक्ती तुमच्या परिस्थितीनुसार दक्षिणा तुम्ही द्यायची आहे. हे तुम्हाला ब्राह्मण बाबा जे असतात त्यांना दान करायचं आहे. हे दान तुम्ही 12 वाजता दुपारी केलं तर अतिउत्तम, नाही करता आलं तुम्हाला काही हरकत नाही, तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. तर या पद्धतीने तुम्हाला हिरण्यदान देखील करायचं आहे. हिरण्यदान जर आपण प्रत्येक अमावस्येला केलं तर बऱ्यापैकी आपले जे पितृदोष असतात ते पितृ ऋण जे असतात ते फेडण्यास मदत होत असते. तसंच जमलं तर संक्षिप्त पारायण जे आहे, संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ छोटा जो आहे आपला, तर नक्कीच त्याचं पारायण जमलं तर नक्कीच करा. तुमच्या इच्छेनुसार कुठलीही सेवा करा. मी तुम्हाला म्हणत नाही ही पण करा, ती पण करा, ती पण करा. फक्त तुम्हाला सांगेल की अमावस्येच्या दिवशी तुम्हाला पितरांसाठी खास करून यथाशक्ती मनापासून श्रद्धेने तुम्हाला श्राद्धासाठी, मनाच्या श्रद्धेने तुम्हाला श्राद्धासाठी ही सेवा करायची आहे. मनात भाव ठेवून आपले जे पितर आहेत, आपले जे घरातले मोठे वडीलधारे वारलेले आहेत त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. म्हणून तुम्हा सगळ्यांना सांगेल नक्कीच यापैकी ज्या सेवा सांगितल्या त्या नक्कीच करा. फक्त तुम्हाला सांगेल पितृस्तोत्रम जे आहे ते किंवा हवन जो करणार आहे तो आधी करायचा असतो, म्हणजे आंघोळ केल्यानंतर लगेच करावा, त्यानंतर आपण देवपूजा करायची, हा नियम आपल्याला पाळायचा आहे. हवन किंवा पितृस्तोत्र म्हटल्यानंतर आपण हातपाय धुवावे, तोंडात चूळ घ्यावी, म्हणजेच आपण पाणी तोंडात घेऊन चूळ काढावी, नंतर आपण हातपाय पुसून नंतर देवपूजा करावी. हा एक नियम लक्षात ठेवावा. ज्यांनी पण हवन किंवा पितृस्तोत्रम पठण करणार आहेत त्यांनी दक्षिणेकडे तोंड करून हा हवन किंवा स्तोत्रम पठण करू शकतात. आपल्या चॅनलवरती हवन कसा करावा ते दिलेलं आहे, ते तुम्ही नक्कीच बघा, तो व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून जाईल. चला मग सांगितलेली सेवा जी ती इथेच थांबवते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती सोबत, नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.